सातारा शहर आणि वाई परिसरात सलग घरफोड्या करून पोलिसांसमोर आवाहन निर्माण करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत दोघा जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 24 तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. या सोन्याची किंमत 23 लाख रुपये इतकी आहे. टोळीचा मुख्य सूत्रधार मात्र पसार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दिनांक 19 जून रोजी वाई येथील साक्षी हाईट्स C16 Sahyadri नगर इथं फिर्यादीच्या घरात अज्ञात चोरट्यांनी फ्लॅटच्या दरवाजाचं कुलूप तोडून 2,17,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरी केले होते. याबाबत वाई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी स्थानिक गुन्हा शाखेकडे वर्ग केला आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना योग्य सूचना दिल्या होत्या. तपास पथकांनी घटनास्थळी भेटी देऊन फिर्यादी, साक्षीदार व आजूबाजूच्या लोकांच्याकडे कौशल्यानं तपास केला. घटनास्थळ परिसरात तांत्रिक तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे हा गुन्हा आरोपी लोकेश रावसाहेब सुतार, राहणार लिंगणोर, तालुका मिरज, जिल्हा सांगली यानं केला असल्याचं निष्पन्न झाले. तपास पथकानं दोन आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस कोठडी मंजूर करून घेतली. दरम्यान आरोपींनी चौकशीअंती घरफोडी चोरीचे एकूण 4 गुन्हे कबूल केले. त्यांच्याकडून 23,04,000 रुपये किमतीचे 24 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, परितोष दातीर यांच्या नेतृत्वातील पोलीस पथकानं केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.